तर भावांनो, आत्ताच्या एवढ्यात मी ताजाच recoll होऊन उतरलो होतो आणि एकदम ताजाच जस्ट समोर ड्रॉप पण पडेल होता. आता बघा कसं लुटतो मी त्याला. कसं म्हणजे जसं तुम्ही लुटता तसंच लुटणार आहे, पण मग मी काय केलं, A W M M two four दोन्ही पण गन घेतल्या होत्या. आता इथं ए डब्ल्यू एम तर घेतली होती, पण नेमकं कोणावर चालावं तेच कळा ना. बघा समोरच्या साईडला माझ्या टीममेट वरती काही बंद्यांनी ना रश केलं होता. आता बघा त्यातलाच एक बंदा अति चायला हुकला गाड्या. खोटं नाही सांगितलं भावांनो, माझ्याकडले ए डब्ल्यू एमचा एक फाटका जर पडला ना त्याच्या डोक्यामध्ये, तो बंदा असा बिगर पाणी मागता नॉक होऊन जातो. आता इथे एका बंद्याला नॉक करून माझी ए डब्ल्यू एम चालायची हाऊस तर कंप्लीट झाली होती, पण आता आता आहे ना एम टू फोर चालवायची वेळ आली होती, कारण की ना त्या बंद्याचे जे टीममेट लोक होते ना त्यांनी आमच्यावरती रश मारला होता. आता मी इथं एनिमी लोकांना नॉक करायचो आणि माझा टीममेट फिनिश. पण भावानो यार, तेवढ्यात काय झालं माहिती का, त्या स्क्वॉड मधला एक बंदा आमच्या टीममेट मध्ये मिक्स झालं येऊन. म्हणजे काय झालं माहिती का, माझे टीममेट लोक तिकडे होते आणि हा बंदा आहे ना माझ्या टीममेट लोकांमध्ये मला ओळखूच येत नव्हता. आला त्याचावाला पण मी कार्यक्रम केला.